नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे मक्का. मक्कामध्ये आता तुम्हाला सांगितो, मक्कामध्ये 20 दिवसाचा प्लॉट झाला होता मक्काचा. त्याच्यामध्ये इथलं बाजरं व्हायला होतं की मक्काच्या बरोबर 1 फूट बाजरं व्हायला होतं आणि मी त्याच्यावर टिंजर फवारलं. तर आता फवारून 10 दिवस झाले, तर तुम्ही बघू शकता पूर्ण बाजरं पूर्ण खाक झालं आहे, आता पुरं वाढून गेलेलं आहे, बघू शकता. तर मक्कामध्ये कोणतंही गवत असो, बाजरं असो, रेवगा गवत असो, फुलाचं असो, पात्याचं असो, जर तुम्ही टिंजर फवारलं तर तुमच्या प्लॉटमध्ये संपूर्ण हे गवत आहे हे नष्ट होणार आहे. आणि आपण एका टीन जर 1600 रुपयाचं मिळतं ते मार्केटमध्ये घ्यायला गेले तर कुठं कुठं 1550 मिळतं. 1550 रुपयात 10 पंप होता ते. 10 पंप करले की एका एकरात 1.5 एकर जसं गवत असेल तसे पंप लागतात. आता बघू शकता पूर्ण मक्का झाकलेली होती बाजऱ्याने. आता बाजरं मक्कावर गेलेली आहे आणि बाजरं पूर्ण जसं काही उन्हाळ्यात गवत वाढतं असं पूर्ण सुकलेलं आहे, बघू शकता. आता खताचा डोस टाकलेला आहे मी, एकरी एक बॅग 10-26-26 आणि 2 बॅग सुपर फॉस्फेट. आता 20 दिवसांनी याला दुसरे खत 10-26-26 स्पेशल एकरी एक बॅग हे देणार आहे मी. आणि आता याच्यावर फवारा घेईल आशाटाप आणि M45 हे बुरशीनाशक आहे, बेस्ट बुरशीनाशक आहे. 500 रुपये अर्धा किलो मिळतं ते, त्याच्यामध्ये 15 पंप होतात आणि आशाटाप अर्धा किलोमध्ये 15 पंप होतात, असे 30 पंप 15 पंप होता दोघी मिळून. हा असा पहिला फवारा घेईल मी. आणि दुसरे खत 10-26-26 एकरी एक बॅग ही टाकणार आहे आणि त्याच्यावर फवारा दुसरा तोच घेणार आहे आशाटाप आणि M45. एक तर मग कोसावीट सल्फर घेईल WDGचं 80%वाला. त्याच्याने काय होतं की लाल पिवळी पडेल असेल तर चांगली म्हणजे हिरवी होते आणि कोणतीही रोगराई येत नाही, बुरशी येत नाही. बघू शकता पूर्ण बाजरं जळलेलं आहे.
तर तुमच्या शेतामध्ये मका स्पेशल मक्कावरच आहे, त्याच्याने बाजरं, ज्वारी, पूर्ण संपूर्ण गवत, फक्त मक्का सोडून सर्व गवत मरतं त्या औषधींनी. ठीक आहे, धन्यवाद. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नका विसरू. धन्यवाद.